झुबाळा झुरे झू. हाती तलवार फेरीत पट्टा झुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याचा गुंपीला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा झुबाळा झुरे झू. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा झुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी करोनी जाण निळ्या घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून झुबाळा झुरे झू. फोटो काढावा वरती बसून झुबाळा झुरे झू. 11व्या दिवशी 11वा रंग ब्रह्म विष्णूला लागला छंद, पाचे हातेरी राजाच्या संग झुबाळा झुरे झू. पाचे हातेरी राजाच्या संग झुबाळा झुरे झू. 12व्या दिवशी लावून केळी, 12व्या दिवशी लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी झुबाळा झुरे झू. नाव शिवाजी ऐका मंडळी झुबाळा झुरे झू.